वाहनं आणि इलेक्ट्रिक कामात वापरल्या जाणाऱ्या रेडिएटर दुरुस्तीच्या दुकानात परवानगी नसताना चिकनचा साठा ठेवला जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर दक्षिण गोव्याच्या अन्न आणि औषध प्रशासनानं या दुकानावर छापा टाकला यावेळी दुकानात चक्क तीन लाखांचं चिकन आढळून आलं असून अधिकाऱ्यांनी हा साठा जप्त करून तो मडगाव पालिकेच्या मदतीनं नष्ट केला नऊ एप्रिल रोजी एफ डी केलेल्या या कारवाईचा हा विशेष रिपोर्ट मडगाव शहरातील कदंब बस स्थानकासमोर सोझा एन्क्लेव्ह या नावाची इमारत आहे याच इमारतीमध्ये सुपर रेडिएटर वर्क नावाचं दुकान आहे या दुकानात वाहनांमध्ये वापरले जाणारे रेडिएटर्स ए सीमध्ये वापरले जाणारे कंडेन्सर फॅन मोटर्स आणि ऑइल कूलरची दुरुस्ती तसंच विक्री केली जाते त्यामुळे दुकानात सगळीकडे धूळ आणि इलेक्ट्रिक साहित्याचे तुकडे पडलेले असतात याच दुकानावर नऊ एप्रिल रोजी एफ डी एच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकला तेव्हा तब्बल तीन लाखांचं चिकन पॅकिंगमध्ये साठवून ठेवल्याचं समोर आलं कर्नाटकच्या हुबळी भागातून एका साध्या पिकअपमधून हे मांस आणण्यात आलं होतं यामध्ये एकूण सहाशे पाकिटं होती प्रत्येक पाकिटात दोन किलो चिकन होतं एका पॅकेटची किंमत पाचशे रुपये होती मात्र पाकीटावर हे माऊस कधी पॅक केलं याचा कसलाच उल्लेख नव्हता शिवाय या दुकानामध्ये माऊस ठेवण्यासाठी कोणताच परवाना देण्यात आला नव्हता क्या लाया रे? हां? क्याला क्या लाया? चिकन, चिकन, चिकन. किदर से से और किधर देने का हां लोकल मार्केट में देने का और ऐसा इधर उधर बाहर कंपनी कौन सा ये कंपनी का नाम नहीं मेरे इसके ऊपर हेलो ये किधर लेके जाने का अरे चिकन किधर लेके जाने का क्या किधर से लाया किधर से लाया चिकन उसको पर नाम भी कुछ नहीं मरे कंपनी का नाम भी कुछ नहीं कंपनी दे पर ले आता पार्टी हां इसके पर नाम नाम नहीं है नाम आता था। था नहीं है सर आपके पास ये परमिशन है आने के लिए हुबली से भाई सर किधर है जरा सेड को पर लाले बोलो बोलो और इधर क्यों लाया पूरा ट्रक इधर ट्रक क्यों लाया ये तो चिकन का शॉप नाही वाली इधर हे द शेड वाला दुकान इकडे आहे अशा प्रकारे चोरट्या मार्गाने चिकनची तस्करी सुरू होती मांसाची वाहतूक वातानुकूलित वाहनातून करणे बंधनकारक आहे मांस हे योग्य तापमानात न ठेवल्यास आरोग्यास घातक ठरत या कुठल्याच गोष्टींची काळजी संबंधित व्यवसायकाने घेतली नव्हती मॅडम हे चिकन कुठं सेला चिकन कुठं सेला हे किधर से इधर आप चिकन बेचता है नहीं। तो चिकन हैं हम अभी इधर लाके किधर ले जाता है।, हाँ। हाँ? दुकान, दुकान दुकान है दुकान में सेल होता है उसके ऊपर कुछ ये नहीं ना। कुछ लिखा नहीं कौन सा कंपनी का उसके ऊपर कुछ लिखा भी नहीं ना आप किस कैसा भेजेगा ये भेज कौन वो बेच रहा है उनको बात करो कौन बेचता है कौन बेच रहा है ना उनको बात करो आप आप जिसको बेच देता है ना उसके ऊपर पहला रकलन मांगता है ना नाम कंपनी कब पैक किया था तो आपको क्या चाहिए वो जो बेचता है वो कैसा बोलेगा आपको क्या उसमें नहीं मेरे को मंगता है चिकन किधर से लाया आपको क्यों नॉलेज चाहिए सर हमको आप तुम लोगों को खिलाएगा ना एक चिकन तो कने खिलाएंगे तो क्या आप कैसे बोल सकते हैं अच्छा आप डॉक्टर हैं अरे हमारा कुत्ता फैक्ट्री से निकल रहा है अभी तो वो, वो बोलते हुबली से लाया बलके हां ये क्या फ्रीजर है हां फ्रीजर पीवी प्लास्टिक का फ्रीजर है इसको फ्रीजर बोलता है। अब उसको क्या बोलते है? जो अंदर है अरे उसमें आइस है ये फ्रेश माल आपके पास एफडीए का लाइसेंस है ये। ये एफडी का लाइसेंस है मुझे नहीं पता आप को बात कितना चिकन ला लेकिन आप, आप, आप आपने शॉप में क्यों रखते हैं? आपकी शॉप में क्यों रखते हैं? आप इधर से सेल कर रहे हैं तुम्हारा तो सुपर एट रेडिएटर मतलब तुम्हारे से होता है ना सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीनं हा संपूर्ण साठा घातक असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर तातडीनं मडगाव नगरपालिकेच्या सहाय्यानं तो नष्ट करण्यात आला ही कारवाई अन्न व औषध प्रशासनाच्या नियुक्त अधिकारी संजोत उडाळकर वरिष्ठ अन्न सुरक्षा अधिकारी प्रिया देसाई तसंच अन्न सुरक्षा अधिकारी अतुल देसाई माधव कवळेकर आणि प्रतीक्षा चोपडेकर यांच्या नेतृत्वाखाली पार पडली हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा